बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय तो आज सर्वांनी बजवावा, शेकाप नेते किशोर पाटील यांचे आवाहन. संपूर्ण मतदारसंघात मतदारांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण आहे. मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागल्या आहेत. सर्व मतदार देशहितासाठी, देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, देशाच्या सुरक्षेसाठी, विकासासाठी उत्स्फूर्तपणे मतदान करीत आहेत. आज भारतातील लोकशाहीचा उत्सव साजरा केला जात आहे. आपला लोकप्रतिनिधी कसा असावा हे ठरवण्याचा आजचा दिवस आहे. मी मतदारांना नम्रपणे विनंती करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय तो आज सर्वांनी बजवावा व उत्स्फूर्तपणे आपलं मत नोंदवावं, असे आवाहन शेकापचे चिटणीस किशोर पाटील यांनी यावेळी केले आहे.
आज भारतातील लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव साजरा केला जात आहे. निश्चितच आज आपला लोकप्र प्रतिनिधी कसा असावा हा ठरवण्याचा आजचा दिवस. मी सर्व मतदारांना निश्चित नम्रपणे आवाहन करतो की डॉक्टर बाबासाहेबां बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मूलभूत अधिकार दिला आहे मतदानाचा, तो अधिकार आज सर्वांनी बजवावा आणि आपण उत्स्फूर्तपणे सर्वांनी मतदान केंद्रामध्ये येऊन आपलं मत नोंदवावं, अशी मी या आपल्यामार्फत सर्वांना नम्र आवाहन करतो.
Bureau report, news forty six Raigad, Khopoli.